Ambegaonkar breaking news. Kalamb तालुका आंबेगाव येथील कमलजादेवी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील गरीब, गरजू व आर्थिक दुर्बल घटकातील एकूण नव्वद विद्यार्थ्यांना एकावन्न हजार रुपये किमतीचे शैक्षणिक साहित्य सेवानिवृत्त दानशूर व्यक्ती, उद्योजक, शिक्षक यांच्या माध्यमातून श्री रंगदास स्वामी शिक्षण संस्थेचे संस्थापक स्वर्गीय चांदमलभाऊ बोरा यांच्या पुण्यस्मरण दिनाचे औचित्य साधून देण्यात आले. यावेळी गट विकास अधिकारी सेवानिवृत्त सखाराम भालेराव साहेब, कृषी अधिकारी सुरेश भालेराव, वन अधिकारी दत्तात्रय भालेराव,
यानंतर प्रशांत कारले कुमारी थोरात स्वरा मंगेश, आराध्या मंगेश वरपे, आराध्य मंगेश वरपे, ईश्वरी फलके, अवधूत इंदोरे
सेवानिवृत्त अधिकारी डॉक्टर बाळासाहेब गायकवाड यांनी शैक्षणिक साहित्य वाटपासाठी पुढाकार घेतला.
या महिला विद्यार्थ्यांनी इथे यायचं.
तसेच उद्योजक नितीन भालेराव व त्यांच्या सहकाऱ्यांनी गणवेशासाठी पुढाकार घेतला, असे विद्यालयाचे प्राचार्य बाळासाहेब आरेकर व उपप्राचार्य लक्ष्मण गागरे यांनी माहिती दिली आहे. शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम हा गेल्या पाच वर्षापासून कमलजादेवी विद्यालयात राबवला जात आहे. सामाजिक बांधिलकी जपून समाजातील काही देणे लागतो ह्या भावनेतून हा कार्यक्रम शाळेत राबवला जात असल्याचे सांगण्यात आले.